दरम्यान शिवशाही बसमधल्या बलात्कार प्रकरणी परिवहन विभागानं आता घटनेचा अहवाल मागवलाय. बस स्थानकातली सुरक्षा वाढवण्याची गरज आहे का? सुरक्षा रक्षकांच्या कमतरतेची प्रशासनानं दखल घ्यावी, Maharashtra एसटी कर्मचारी काँग्रेसनं ही मागणी केली. तर शिवशाही बसमधल्या बलात्कार प्रकरणानंतर आता परिवहन विभागानं घटनेचा अहवाल मागवला. बस स्थानकातली सुरक्षा वाढवण्याची गरज, सोबतच सुरक्षा रक्षकांच्या कमतरतेची प्रशासनानं दखल घ्यावी अशी मागणी आता Maharashtra एसटी कर्मचारी काँग्रेसनं केली.
एसटीमध्ये अशा घटना घडल्याची फार कमी उदाहरणं आहेत, पण ही गंभीर घटना ही का घडली याचा शोध पोलीस घेतील. पण मला असं सांगायचं आहे आपल्या माध्यमातून सरकारला आणि एसटीच्या प्रशासनाला सुद्धा की रात्रीच्या वेळेस अजून सुरक्षा गार्ड, सुरक्षा रक्षक जास्तीत जास्त दिले पाहिजेत. ते फेऱ्या मारतात की नाही बघितलं पाहिजे. कारण काय होतं आमच्याकडे की सुरक्षा रक्षक रात्री एकच असतो किंवा दोन असतात अख्ख्या डेपोसाठी, आणि मग ते कुठे कुठे फिरणार.
तर स्वारगेटच्या बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झालाय, ज्यामुळे पुणेच नाही तर संपूर्ण Maharashtra हादरलाय. दरम्यान सध्या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 8 पथकं रवाना झालीत. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे आणि त्याचा सध्या शोध घेतला जातोय.
Zee 24 Taas.